नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे मोशी, पुणे खडकी तसेच पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. चला तर जाणून घेऊया. पुणे मोशी बाजार समिती कांदा आहे लोकल, आवक आहे 476 क्विंटलची. तर पुणे मोशीत कमीत कमी दर मिळाला आहे 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 775 50 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त 1000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती, कांदा लोकल, आवक 54 क्विंटलची. तर कमीत कमी दर 1400, सर्वसाधारण 1500, तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरीत 1700 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडीमध्ये कांदा आहे लोकल, आवक आहे 14,877 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून पुणे गुलटेकडीत कमीत कमी दर मिळाला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला 1050 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये 1600 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.